कोणहोतीसतूकायझालीसतू मालिकेच्या आजच्या 14 जुलैच्या भागात कावेरीने मंदार विरोधात जबरदस्त डाव खेळलेला असतो, जबरदस्त पलटवार केलेला असतो. गुरुजी घरातल्या सगळ्यांनाच हादरवून सोडतात हे सांगून की जर निशा मंदार दोघांचंही लग्न झालं तर मग मात्र निशाचं वैवाहिक जीवन तणावपूर्ण असेल. तुम्ही स्वतःच्या हाताने तुमच्या मुलीचा घात करताय. तेव्हा काकू रडत गुरुजींना रिक्वेस्ट करते की याच्यावरती काहीतरी उपाय असेलच ना, याचं निवारण करण्यासाठी काही उपाय असेल तर सांगा, आम्ही नक्की करू. तेव्हा गुरुजी स्पष्ट बोलतात की एरवी मी तुम्हाला शांती किंवा एखादी पूजा करायला सांगितली सुद्धा असती, परंतु या दोघांचे ग्रह जुळतच नाही आहेत. गुरुजीही हात टेकतात. धर्माधिकारी कुटुंबाला ते स्पष्ट सांगतात की माफ करा, यामध्ये मी सध्या तरी काहीच करू शकत नाही आणि हा साखरपुडा ही विधी नाही करून देऊ शकत. तोंड फिरवून गुरुजी तसेच निघून जातात. सर्वच जण धक्क्यात असतात. कावेरीचा प्लॅन वर्क झालेला असतो. विद्याच्या साथीने तिने निशाचं उद्ध्वस्त होणारं आयुष्य वाचवलेलं असतं आणि मंदारवरती जबरदस्त पलटवारही केलेला असतो. गुरुजी निघून गेल्यानंतर सर्वच जण जेव्हा मंदारकडे पाहत असतात, मंदार हात जोडतो, माफी मागतो आणि उदासलेल्या चेहऱ्याने तसाच निघून जातो. काकू मोठ्या मोठ्याने आवाज देत मंदारला थांबवण्याचा प्रयत्न करते. शेवटी काकू कोलमडूनच पडते, मोठ्या मोठ्याने रडायला लागते आणि देवालाच प्रश्न करते की अरे देवा, एवढं मोठं सुख आत्ता तरी आमच्या पदरात पडू द्यायचं होतं, तुला आमचं सुख बघवत नाहीये का? तेव्हा घरातले सगळेच जण तिला सावरण्याचा प्रयत्न करतात. इतक्यातच निशा येते. कावेरी विद्या दोघे आनंद साजरा करतात, परंतु बाकी सगळेच जण खूप टेन्शनमध्ये. काकू जेव्हा रडायला लागते तेव्हा यमुना तिला समजावते की काकू अगं सावर स्वतःला, हे बघ पत्रिकेमध्ये दोष वगैरे आहे, ही गोष्ट जर निशाला समजली तर ते खूप जीवाला लागेल तिच्या, आपल्याला तिला आधी समजावावं लागेल ना, मग तुला आधी स्वतःला सावरावं लागेल. तिने हे सगळं ऐकलं तर? तेव्हा निशा मोठ्याने सांगते की यामिनी, मी सगळं ऐकलंय आणि मला आता कळून चुकले की माझं लग्न होणं खूप कठीण आहे. रडत निशा तोंड फिरवून धावत आपल्या रूममध्ये निघून जाते. तिला समजावण्यासाठी सावरण्यासाठी कावेरीही तिच्या मागे धावत जाते. काकूचे अश्रू काही थांबत नाहीत. तेव्हा घरातले सगळेजण तिला सावरतात, तिचं सांत्वन करतात. काही वेळानंतर जेव्हा काकू तिच्या रूममध्ये असते तेव्हा सगळ्या लाईट्स बंद करून एकटीच रडायला लागते. ती रडत असतानाच यशला घेऊन सुलक्षणा रूममध्ये येते आणि रूममध्ये येता क्षणी अंधार दिसताच ती काकूंना सवाल करते की अगं पौर्णिमा, एकटीच अंधारामध्ये कशाला बसलीयस? तोचपर्यंत यश लाईट्स ऑन करतो. काकू इतकी हमसून रडत असते ना की सुलक्षणाचं सुद्धा काही ऐकण्याचं नावच घेत नाही. सुलक्षणा तिचं सांत्वन करते, तिची समजूत घालते, परंतु काकू हट्टालाच पेटते. जेवायला सुद्धा आता जायला तयार होत नाही, नकार देते. रडत सुलक्षणाला ती विचारते की आपल्या निशाच्याच बाबतीत हे सगळं असं का घडतंय? नाही म्हणजे आपण तिच्या बाबतीत काय करायचं बाकी ठेवलंय? जेवढे उपाय सांगितले तेवढे सगळं केलं ना? आत्ता तर मला असं वाटतं की सटवाईने निशाच्या आयुष्यामध्ये लग्नाचा योगच लिहिलेला नाहीये. आता काकू स्वतःच्या मुलीबद्दलच इतकं अभद्र बोलते, सुलक्षणाला ते ऐकवत सुद्धा नाही. हे बघा वहिनी, आत्तापर्यंत निशाला बघायला किती सारी मुलं आली, प्रत्येकाने नापसंत केलंच होतं ना. हा पहिला मुलगा होता जो स्वतःहून निशाला होकार दिला त्याने, आणि आता तिचं लग्न होतच नाही, काय तर म्हणे पत्रिकाच जुळत नाहीये. हे असं कसं काय होऊ शकतं? तेव्हा यशही तिला समजावतो की नाही काकू, आपल्या निशाची पत्रिका खूप चांगली आहे, एवढंच की मकरंदशी ती जुळत नाही आहे. तिची पत्रिका ज्याच्याशी जुळेल त्याच्याशीच लग्न होईल ना तिचं. यशच्या बोलण्याचा काकू भलताच अर्थ काढते आणि त्यालाच उलटा सवाल करते की कुठे आहे मग तो सर्व गुणसंपन्न मुलगा? सांग ना, आत्तापर्यंत निशाला बघायला एवढे सगळे मुलं आली, तुला भेटला का सर्व गुणसंपन्न मुलगा? अरे तुला काय जाते रे बोलायला, मुलीचं दुःख तुला नाही कळणार. तेव्हा सुलक्षणा तिला दटावते, पौर्णिमा अगं यशला अशी नको बोलूस, तो भाऊ आहे निशाचा आणि त्याला तिची काळजी वाटणारच ना ग. आपणच जर असे हातपाय गाळून बसलो तर निशाची समजूत कोण घालणार? काकू काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसते. हे जे काही निशाच्या बाबतीत घडलं त्यामुळे ती इतकी खचून जाते. तरीही सुलक्षणा तिला समजावते की देव आहे ना, देव आपल्या निशाच्या बाबतीत सगळं चांगलंच करेल आणि तू जेवून घे बरं. तेव्हा यशही समजावतो की हो, हे बघ काकू, जोपर्यंत तू जेवणार नाहीस ना तोपर्यंत घरात कोणीच नाही जेवणार आहे. त्यानंतर मध्यरात्रीच्या वेळी यश गुपचूप फ्रीजमधून दूध काढून ग्लासमध्ये ओतत असतानाच पाठीमागून अचानक कावेरी येते आणि त्याच्या खांद्यावरती हात ठेवते. यश इतका टचकतो, परंतु कावेरीला पाहता क्षणी आत्ता कुठे त्याच्या जीवात जीव येतो. कावेरी हळूच त्याला विचारते की तुम्ही इथे काय करताय? यश परत विचारतो की काय? कावेरी मोठ्यानेच ओरडून विचारते की तुम्ही इथे काय करताय? तेव्हा यश तिला म्हणतो की जरा हळू बोला, काय आहे सकाळपासून मी काहीच खाल्लं नाही आहे ना, त्यामुळे पोटात कावळे ओरडतायत. मग म्हटलं की थंडगार दूध प्यावं, आता मध्यरात्रीच्या वेळी तर नाही ना जेवू शकत, म्हणून थंडगार दूध. परत त्याला कावेरीची काळजी वाटते. तो तिला विचारतो की तुम्ही काही खाल्लत? कावेरी सांगते की नाही. तो कावेरीला एक मिनिट तिथे थांबायला सांगतो, तिच्यासाठी दुसरा ग्लास घेऊन येतो आणि तिच्यासाठीही ग्लासात दूध ओततो. दुधाचा ग्लास कावेरीच्या हाती सोपवत यश चेअर्स करतो आणि दोघेही दूध पितात. दूध पिल्यानंतर यशला दूध पिताना मिशा उमटलेल्या असतात आणि यशचा तो अवतार पाहिल्यानंतर कावेरी इतकी खळखळून त्याच्यावरती हसायला लागते.
यश तिला विचारतो की गप्प बसा, एवढं मोठ्याने का हसताय तुम्ही? तेव्हा कावेरी त्याला थांबवते आणि एक ताट घेऊन येते. त्या ताटामध्ये जेव्हा ती यशला त्याचाच चेहरा दाखवते, यशला सुद्धा हसू आवरत नाही. कावेरी इतकी मनमोकळेपणाने हसते ते पाहून यश मनोमन विचार करतो की तुम्ही कायम अशाच हसत राहा. एकटक तिच्याकडे तो पाहतच राहतो. अखेर आता ती वेळ आलेली असते जेव्हा मंदार कावेरीला उत्तर देणार असतो. एक डाव कावेरी खेळली, आता एक डाव मंदारचा. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस सुलक्षणा काकू देवपूजा आटपून तेव्हा देवाला नमस्कार करतात, त्याच वेळेस नेमका मंदार टपकतो. तोही देवाला नमस्कार करतो आणि तो येता क्षणी विद्या कावेरीला खुणावते आणि मंदार घरी परतल्याचं सांगते. त्याला पाहिल्यानंतर कावेरीला सुद्धा तितकाच धक्का बसतो. कावेरीला एका गोष्टीची खात्री असते की तो काही गप्प बसणाऱ्यातला नाही आहे, नक्कीच पलटवार करेलच आणि नेमकं तेच घडतं. मंदार सुलक्षणा पौर्णिमा काकूंना सांगतो की काकू, जे काही झालं त्याने मला रात्रभर झोपच नाही लागली. खूप विचार केला आणि त्यानंतर मी माझ्या गुरुजींना जाऊन भेटलो. म्हणजे पत्रिकेमध्ये दोष आहे हे खरं आहे, परंतु त्यासाठी ते निवारण्यासाठी एक उपायसुद्धा आहे. काकूच्या आनंदाचा पारावार उरत नाही. आनंदाने उड्या मारतच ती विचारते की काय उपाय आहे वहिनी, उपाय आहे? तेव्हा मंदार सांगतो की हो काकू, लकीली उपाय आहे आपल्याकडे. तिथेच यश, यमुना, निशासुद्धा हजर होतात. तेव्हा विद्या कावेरीसोबत किचनमध्ये असतानाच विद्या कावेरीला सांगते की ही ट्रॅजेडी क्वीन सकाळपासून तोंड पाडून इकडे तिकडे फिरत होती, म्हणजे माझी सासू हो, आणि आत्ता मंदार काहीतरी सांगतोय तेव्हा मात्र हिच्या चेहऱ्यावरती हसू उमटतंय. कावेरी म्हणते की हो, नक्कीच मंदारने काहीतरी मार्ग काढला असावा, तो गप्प बसणाऱ्यातला नाहीच आहे. विद्या मोठ्या आत्मविश्वासाने कावेरीला सांगते, जाऊ देत, त्याला डाव खेळायचा ना खेळू देत, तो शेर आहे तर आपण सव्वा सव्वा शेर आहोत, त्याचा डाव असा उधळून जाऊ लावूयात, चला जाऊ आपण, बघूयात काय शिकवतोय काय सांगतोय तो. मंदार सुलक्षणा काकूला म्हणतो की उपाय आहे परंतु खूप कठीण आहे. काकू इतकी उतावीळ होऊन विचारते ना की सांगा ना, पटकन सांगा उपाय काय आहे, उपास तापास पूजा अर्चा काय असेल ते सगळं करेन. तेव्हा मंदार म्हणतो की काकू, व्रत खूप कठीण आहे आणि ते तुम्हाला कोणाला नाही तर निशाला स्वतःला करावं लागणार आहे. निशाला निर्जळी उपवास करावा लागेल आणि ओली त्याने 108 तुळशीला प्रदक्षिणा घालाव्या लागतील आणि ते सगळं करत असताना तिला कोणी स्पर्श नकोय करायला. जर का कोणाचा स्पर्श झाला तर परत एकदा तिला आंघोळ करून परत पहिल्यापासून प्रदक्षिणेला सुरुवात करावी लागेल. मंदारने हे सगळं सांगितल्यानंतर विद्या कावेरीच्या पायाखालची जमीनच आदळते.
आणि तीच नाही तर अख्खं धर्माधिकारी कुटुंबच हादरलेलं असतं. काकूला फक्त निशाचं लग्न होणं जास्त गरजेचं वाटतं आणि ती निशाला मंदारसमोर घेऊन जात म्हणते की अहो एवढंच ना, करेल ना निशा. खरा धमाका तर मंदार पुढे करतो, जेव्हा तो सांगतो की काकू फक्त एवढंच नाही तर निशाला तुळशीचा हार बनवावा लागेल आणि आपलं गणपतीचं मंदिर आहे ना, त्याच्या मागच्या तलावातून तिला कमळही काढून आणावं लागेल आणि ते कमळ तुळशीचा हार तिला विष्णुदेवांना अर्पण करावा लागेल. आत्ता मात्र सगळेच जण हादरतात. सर्वजण इतक्या मोठ्या धक्क्यात असतात. नाटकीपणा करणारा मंदार उगाचच काळजीचा आव आणत म्हणतो की खरंच मला सुद्धा खूप टेन्शन येतंय की निशाला हे सगळं कसं जमेल. यशही सांगतो की नाही, निशाला हे सगळं नाहीच जमू शकत, हे कठीण आहे खूप. तेव्हा विद्या मोठ्याने ओरडून सांगते की हो, त्या तलावात मगरी आहेत. कावेरीला म्हणते की हा तोच तलाव आहे जिथून तुम्ही कमळाचं फूल घेऊन आला होतात. कावेरीला तिची झालेली वाईट अवस्था आठवते आणि सगळीकडे जणू अंधारच पसरल्यासारखं वातावरण होतं. सुलक्षणाचा सुद्धा समोरून स्पष्ट नकार येतो. तेव्हा मंदार म्हणतो की हो, मी सुद्धा गुरुजींना विचारलं की निशाऐवजी मी करतो हे, परंतु त्यांनी सांगितलं की नाही, हे व्रत निशालाच करावं लागेल. हात जोडत साळसूदपणाचा आव आणत तो सांगतो की मलाच कळत नाही आता काय करावं ते. मला निशाशी लग्न करायचं आहे काकू, परंतु तिचा असा जीव धोक्यात टाकून नाही. कावेरीवरती पलटवार करण्यासाठी मंदारने जबरदस्त डाव खेळलेला असतो. खरा धमाका तर आत्ता होतो, ज्यावेळेस निशा ते कठोर व्रत करायला होकार देते. सर्वच जण हादरतात. कावेरी निशाला समजावते, असा वेडेपणा अजिबात करू नकोस, मी हे तुला असं काहीच करू नाही देणार. निशा उलट कावेरीला हे सांगते की वहिनी, तू सुद्धा ते व्रत केलंच होतं की जेव्हा माने तुझी परीक्षा घेतली होती, आता ही माझी परीक्षा आहे असं समज. यशही समजावतो, निशा त्या खरं बोलतायत, उगाच स्वतःचा जीव नको धोक्यात टाकू, माग तू तरी समजाव. आता काकूच मध्ये तोंड खुपसते आणि सगळ्यांना ती सांगून टाकते की एक मिनिट, तुम्हा सगळ्यांना आता मध्ये बोलायची गरजच नाही आहे, कारण निशाने मनाशी निर्धार पक्का केलाय ना, तिला जर हे व्रत करायचं तर करूच दे ना. निशा तेव्हा सांगते की हो, मला लग्न यांच्याशीच करायचं आहे. आता कावेरीला इतकं टेन्शन येतं, एकतर ती मंदारपासून तिला वाचवण्याचा प्रयत्न करते आणि निशा जास्तच जवळ चालले. मंदार डोळे वटारून कावेरीकडे पाहत असतो आणि कावेरी त्याच्यावरती चवताळून उठते. काही वेळानंतर दोघे आमने सामने असतात. कावेरी स्वतःला दोष देते, कोसायला लागते.
की मी मंदारला धडा शिकवायला गेले आणि त्याची शिक्षा निशाला भोगावी लागते. तेव्हा मंदारही मनात हसत विचार करतो की तुझा डाव मी हाणून पाडलाय कावेरी, आत्ता काय करशील? कावेरीला ज्या गोष्टीची भीती असते नेमकं तेच घडतं. निशा आंघोळ करून ओल्या कपड्याने बाहेर येते आणि मंदारला एकटक पाहते. मंदारही तिच्याकडे पाहून असतो. घरातले सगळेच जण निशाला समजावण्याचा अतोनात प्रयत्न करतात, परंतु निशा हट्टाला पेटते आणि कोणाचं काहीच ऐकून न घेता ती व्रताला प्रारंभसुद्धा करते. तेव्हा सुलक्षणा उलट यशला हे सांगते, आता निशाने स्वतः ठरवले ना ही परीक्षा द्यायची, मग मध्ये कोणी काहीच बोलू नका. सगळेच जण जीवाच्या आकांताने समजावत असतात. निशा स्वतःचं घोडं पुढे दामटवते, ऐकतच नाही. प्रदक्षिणेला सुरुवात केलेली असते आणि मंदार तिथेच उभा राहून त्यांची होणारी मजा, होणारा तमाशा पाहून मनोमन आनंद लुटत असतो. का तर कावेरीला त्याने हरवलेलं असतं ना. कावेरी मनोमन स्वतःला दूषणं देते, मंदारने आज माझा डाव उधळवला, परंतु याची शिक्षा निशाला भोगावी लागते आणि मला इतकं अपराधी वाटतंय की काय करू आणि हे सगळं थांबवू. तेव्हा मंदार चांगुलपणाचा आव आणत निशाची काळजीची नाटकं करतो. तिला जाऊन विचारपूस करतो की तुम्ही ठीक तर आहात ना, तुम्ही काळजी करू नका, मी आहे तुमच्यासोबत. विद्याच्या तर डोक्यातच तिडीक जाते त्याला पाहिल्यानंतर. तो मुद्दाम गणपती बाप्पाला नमस्कार करण्याची नाटकं करत कावेरीला धक्का देतो. कावेरी चवताळलेल्या नजरेनेच त्याला सांगते की मंदार थांबव हे सगळं, का उगाचच तू निशाच्या भावनांशी खेळतोयस? तेव्हा मंदार म्हणतो की कावेरी, हा खेळ तू सुरू केलायस. मंदार कावेरीला विचारतो की का केलं हे सगळं, का माझा साखरपुडा थांबवलात? तू माझ्याशी एक डाव खेळलीस आणि त्याची शिक्षा बघ आता निशा भोगते. मंदार जरी निर्दयी असला तरी कावेरी नाही आहे ना, तिला निशाची इतकी काळजी वाटायला लागते की तिचे डोळे पाणावतात. तिची अवस्था तिला तिच्या डोळ्यांनी तर पाहवत नाही. मंदार परत कावेरीला डिवचतो, हे सगळं तू माझ्या विरोधात मुद्दाम केलंस ना, काय झालं? मला अजूनही विसरलेले नाही आहेस का? मी तुला एक ऑप्शन दिला होता माझ्याशी लग्न करण्याचा, परंतु तू तर भर लग्नातून पळूनच गेलीस. तेव्हा परत कावेरी चवताळून सांगते की निशाला काही झालं तर ना? मंदार दात खात तिला विचारतो की तर काय? हां, तुझ्या लक्षात अजूनही आलेलं नाही आहे का की तू माझ्यापुढे कधीच नाही जिंकू शकत? मंदार मुद्दाम कावेरीला घाबरवून सोडतो, जेणेकरून कावेरीने स्वतः माघार घ्यावी किंवा तिच्या जाळ्यात ती अडकावी. आणि कावेरी नेमकं मंदारला हवं तेच करायला जाते. ज्यावेळेस मंदार मुद्दाम तिला म्हणतो की निशा बघ, माझ्यावरच्या आंधळ्या प्रेमासाठी ती किती काही करते, काही जरी झालं तरी ती हे व्रत पूर्ण करणारच.
जीव गेला तरीही. आणि विद्या काय म्हणाली होती की त्या तलावामध्ये मगरी आहेत. बाप रे, म्हणजे आता निशा त्या तलावात उतरणार. ते ऐकल्यानंतर कावेरीच्या काळजाचा ठोकाच चुकतो आणि ती मंदारला हवं तसंच करते, प्रचंड घाबरून जाते. तर आजचा भाग इथेच संपतोय, बघूयात पुढे. कावेरी स्वतःच्या तोंडूनच कबूल करते. सगळ्यांसमोर मोठा बॉम्ब फोडत ती निशाला थांबवत सांगते की तुझ्या पत्रिकेत कसलाही दोष नाहीये, खरं तर चूक गुरुजींकडून झाली होती, त्यांनी तुझ्याऐवजी दुसरी पत्रिका चुकून बघितली. तेव्हा मात्र मंदार आता जिंकलेला असतो. यमुना लगेच मध्यस्थी करते. आता कावेरीला जी शिक्षा मिळणार असते त्यासाठी ती आनंद साजरा करते. सुलक्षणाला सांगते की मा, हिला शिक्षा मिळायलाच हवे. तेव्हा सुलक्षणा निशाच्या लग्नापासून दूर राहण्याची शिक्षा सुनावते. तरीसुद्धा आता कावेरी नक्की काय ठोस पावलं उचलून मंदारला हरवून दाखवेल आणि निशाचं उद्ध्वस्त होणारं आयुष्य वाचवेल.